मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, कोकणातील anjarle येथे एक अतिशय अनोखं आणि ऐतिहासिक Ganpati मंदिर आहे, ज्याला कड्यावरील Ganpati म्हणून ओळखलं जातं. असं म्हणतात की हे मंदिर पूर्वी समुद्रकिनारी होतं, पण नंतर ते डोंगरावर स्थलांतरित करण्यात आलं. त्यामुळेच याला कड्यावरील Ganpati हे नाव मिळालं. येथील एक मोठी आख्यायिका अशी आहे की Ganpati बाप्पाच्या पावलांचे ठसे येथे उमटले होते. पहिले पाऊल डोंगर माथ्यावर उमटले तर दुसरे पाऊल थेट मंदिरात ठेवले गेले. इथली Ganpati मूर्ती अतिशय आकर्षक असून मंदिराचा परिसर नयनरम्य आणि स्वच्छ आहे. इतकंच नव्हे तर मंदिराच्या अगदी शेजारीच महादेवाचंही एक प्राचीन मंदिर आहे, जिथे येणाऱ्या भक्तांना आध्यात्मिक शांतता लाभते. या मंदिरात आल्यावर डोंगरावरून समुद्राचं अप्रतिम दृश्य दिसतं आणि इथला निसर्गसंपन्न परिसर मन मोहून टाकतो. इथं दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा केला जातो आणि हजारो भाविक दर्शनासाठी येतात. तुम्ही अंजारलेच्या कड्यावरील Ganpati मंदिरात गेलाय का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.